नमस्कार मित्रांनो, एम टी टायटनी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कापूस सोयाबीन अनुदान, आता जे शेतकऱ्यांना ऑलरेडी शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये आहेत त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नाही आहे, त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव नाही आणि त्या शेतकऱ्यांना पुढील प्रक्रिया काय करावी लागणार याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना अनुदान आपली ई पीक पाहणी तर केली आहे परंतु अनुदान कापूस सोयाबीन अनुदान यादीमध्ये त्यांचं नाव नाही आहे, त्यांनी काय करावं त्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता मुळात बऱ्याच ठिकाणाहून सांगण्यात आलं, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, आपण त्याबद्दलचाही व्हिडिओ याआधी अपलोड केला होता की ई पीक पाहणीची अट शिथिल, परंतु ई पीक पाहणीची अट पूर्णतः शिथिल नाही हे लक्षात घ्या. ज्या शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये आलेली नाहीत आणि त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी अनुदान दिलं जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांचे आता नावं दुसऱ्या यादीमध्ये ऍड केली जाणार आहेत. आता याची प्रक्रिया कशी असणार नावं ऍड करण्याची, तुम्ही स्वतः काही करणं आवश्यक आहे का किंवा तुम्ही कोणता अर्ज करणं आवश्यक आहे का? बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा जणांकडून सांगण्यात आलं की कृषी विभागाला तुम्ही अर्ज द्या, तुमचे हेड कागद द्या, तुमची सातबारा द्या, आट द्या, आधार कार्ड द्या, बँक पासबुक द्या आणि त्यासोबत एक अर्ज द्या, अशी बऱ्याच जणांकडून माहिती देण्यात आली. परंतु यामध्ये कृषी विभागाकडे जे काय डेटा दिला जाणार आहे तो तुमच्या मार्फत नाही घेतला जाणार, शेतकऱ्यांच्या मार्फत नाही घेतला जाणार. हा डेटा जो आहे हा डेटा आपल्या महसूल विभाग म्हणजेच आपल्या गावचे तलाठी यांच्या मार्फत ज्या शेतकऱ्यांनी दोन खरीप दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी अंतर्गत आपल्या सातबारेवर कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंद केलेली आहे अशा शेतकऱ्यांची यादी त्यांच्याकडून म्हणजे महसूल विभागाकडून कृषी विभागाला दिली जाणार आणि कृषी विभाग त्या यादीवर पुढील कारवाई चालू करणार. म्हणजे पुढील कारवाई काय करणार कृषी विभाग, एक यादी तयार करणार, जे शेतकरी ज्यांची ज्यांची नावे आले ते त्यांनी ई पीक पाहणी केली, पहिल्या यादीत त्यांचं नाव नाही आणि ई पीक पाहणी केली, अशा शेतकऱ्यांची यादी त्या ठिकाणी तयार करणार आणि त्या यादीची ज्या पद्धतीत सध्या केवायसी सुरू आहेत तसेच ज्या यादीत नाव असणाऱ्या शेतकऱ्यांची कशा केवायसी केल्या जात आहेत की पीएम किसानचे असेल त्या ठिकाणाहूनच मॅच केलं जातं, परंतु जर नसेल तर त्या शेतकऱ्यांना त्यांचं आधार कार्ड आणि आधार सहमतीपत्र जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्यावेळी चर्चा केली, त्यामुळे या व्हिडिओमध्ये जास्त आपण त्याबद्दल चर्चा करणार नाही. जे काय आधार सहमतीपत्र आणि जे काय आधार कार्ड आहे याच्या झेरॉक्स त्यांच्याकडे दिल्यानंतर फक्त आपल्याला झेरॉक्स द्यायच्यात. बऱ्याचशा ठिकाणी सात बारा द्या, तुमचे ई पीक पाहणी केलेली सात बारा द्या, जरी तुम्ही दिली असेल तरी तुमच्या दिलेल्या सातबाऱ्यावर किंवा तुम्ही दिलेल्या डेटावर खरंच कृषी विभाग विश्वास ठेवणार आहे का? तर नाही. कारण कृषी विभागाचं आणि महसूल विभागाचं ज्यावेळेस मागच्या वेळेस सूचना दिल्या होत्या त्यावेळेस सूचना अशा दिलेल्या आहेत की महसूल विभागानं यादी द्यायची, म्हणजे तुमच्या गावच्या तलाट्याने थोडक्यात तलाठी का कार्यालयातून यादी द्यायची कृषी विभागाला आणि कृषी विभागाने त्यातली नावे पुढे घ्यायची. याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं तुम्हाला म्हणजे बाकी अर्ज करावा लागणार, काय करावं लागणार, काही करण्याची आवश्यकता नाही. ही यादी जशी आता मी प्रक्रिया सांगितली त्या पद्धतीत जाणार. तुम्हाला फक्त यादीमध्ये नाव आल्यानंतर ही दुसरी यादी प्रसिद्ध केली जाईल, पोर्टलवर येईल किंवा ऑफलाईन पद्धतीने जशा आपल्या पहिल्या याद्या प्रसिद्ध झाल्या तशा केल्या जातील. त्या शेतकऱ्यांना आपल्या जे काय आपलं आधार कार्ड आणि आपलं आधार सहमती पत्र हे जे दोन का डॉक्युमेंट आपण यादी दिले होते, म्हणजे ज्यांच्या यादीत नाव आले त्यांनी जसे जमा केले होते त्याच पद्धतीत ज्यांचे नवीन यादीत नावं येतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जमा करावं लागणार आणि त्यानुसार त्यांना त्या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. त्यामुळं त्या बाकीच्या ज्या काय गोष्टी असतील की अर्ज करणं, सातबारा काढणं, सातबारा तिथं जमा करणं, त्यासोबत अर्ज जोडणं, तर तुमच्या दिलेल्या सातबाऱ्यावर किंवा तुमच्या अर्जानुसार तुमचं नाव त्या ठिकाणी ॲड केलं जाणार नाही. त्यासाठी महसूल विभागाने दिलेल्या यादीत तुमचं नाव असणं आवश्यक आहे. त्या यादीतीलच नावं दुसऱ्या यादीमध्ये अनुदानासाठी पात्र राहतील हे लक्षात असू द्या. झाला विषय, एवढाच मुद्दा महत्त्वाचा होता या ठिकाणी, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की प्रश्न होते तुमच्या मनातले, तर अनुदान यादीत नाव नाही, पीक पाणी केलेली, पण ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केलेली त्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी लाभ मिळणार आहे. परंतु तुम्ही स्वतः काही करू शकत नाही, यासाठी जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्या मार्फतच ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तुम्हाला फक्त आधार सहमती पत्र आणि आधार कार्डाची झेरॉक्स एवढंच आपल्या कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करावे लागणार आहे. तर चला, एक छोटासा अपडेट आपल्यासाठी महत्त्वाचं होतं म्हणून आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.